शरद पवारांनी काही दिवसांपूर्वी एक विधान केलं होतं की तुम्हीही तुमच्या शेतात काम करणाऱ्या बैलाला पोळ्याच्या दिवशी सुट्टी देतात, पण मला गेल्या छप्पन्न वर्षात एकही सुट्टी देखील दिली नाही, हे काही वागणं बरं आहे का, असं विधान केलं होतं. त्याला प्रत्युत्तर देत अजित पवारांनी हा गडी म्हातारा झालाय, त्या गड्याला बाजार दाखवा, आपल्याकडे बैल असतो तोच बैल म्हातारा झाल्यानंतर आपण त्याला बाजार दाखवतो असं म्हणत शरद पवारांचा पराभव करा असं आव्हान अजित पवारांनी केलं. शरद पवारांचं विधान पाहता आणि त्यांनी आपल्या पारंपरिक विरोधकांची घेतलेली भेट पाहता बारामतीमध्ये घड्याळाचे काटे फिरलेत आणि ajit pawar Supriya सुळेंना वरचढ ठरताय अशी चर्चा सुरू आहे. खरंच ajit pawar sharad पवारांना वरचढ ठरताय का, तेच पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा पवार. संभाजीराव काकडे शरद पवारांच्या पारंपरिक विरोधकांपैकी एक असून शरद पवारांनी कधीच स्वतः संभाजीराव काकडे यांच्या हयातीत घरी जाऊन भेट घेतली नव्हती. हा इतिहास आहे, पण आता हाच इतिहास काहीसा बदललाय, कारण शरद पवारांनी संभाजीराव काकडे यांच्या निधनामुळे स्वतः त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. पण ही भेट सांत्वनपर भेट जरी असली तरी शरद पवारांना बारामतीची समीकरणं बदलताना दिसतात आणि म्हणूनच शरद पवारांनी संभाजीराव काकडेंच्या कुटुंबियांची भेट घेतली असावी असं बोललं जात आहे. तर बारामतीचं राजकारण गेल्या काही महिन्यांपासून बरंच बदललेलं दिसतंय. तर आता बारामतीमध्ये नेमकं कोण सरस ठरतंय हे पाहूया. Baramati Loksabha मतदारसंघ हा राज्यातला एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे, कारण बारामती आणि पवार हे समीकरण आहे. मात्र भाजपचे देशात अबकी बार चारसो पार आणि महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लसची घोषणा पाहता बारामती जिंकण्याचा निर्धारच भाजपने केल्याचं दिसतंय. साहजिकच इथली जागा हातून जाऊ नये आणि मतदारसंघावर अजित पवारांची पकड पाहता ही जागा भाजपने अजित पवारांना सोडली असून अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार बारामतीमधून लोकसभेच्या रिंगणात उतरल्या आहेत. त्यातच पवार आडनाव पाहून मतदान करा असं वक्तव्यही अजित पवारांनी केल्यापासून अनेक चर्चा सुरू झाल्यात. आता बारामती लोकसभेचा जर विचार केला तर बारामतीमध्ये एकूण सहा विधानसभेचे मतदारसंघ येतात, ते म्हणजे दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर आणि खडकवासला. यातल्या बारामती विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर इथून ajit pawar आमदार आहेत. अजित पवारांना दोन हजार एकोणावीसला इथून एक लाख पंच्याण्णव हजार मतदान मिळालं होतं. आता हे एक लाख पंच्याण्णव हजार मतदान थेट supriya sule यांना लोकसभेसाठी झालं होतं असं म्हणता येईल. दौंडमध्ये भाजपाचे राहुल कुल हे आमदार आहेत आणि तिथे यांचं चांगलं वर्चस्व दिसून येतं. इंदापूरमधून दत्तात्रय भरणे हे ajit pawar गटाचे आमदार आहेत आणि त्यांच्या जोडीला भाजपचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हेही मतदान फिरवण्याची ताकद ठेवतात. पुरंदरमध्ये काँग्रेसचे संजय जगताप आमदार आहेत. भोरमधून काँग्रेसचे संग्राम थोपटे हे आमदार असले तरी थोपटे आणि supriya sule यांचा कायमच संघर्ष राहिलाय.
तर खडकवासला मतदारसंघातून भीमराव तापकीर हे भाजपचे आमदार आहेत. supriya sule यांच्या पाठीशी असलेले आणि अजित पवारांच्या पाठीशी असलेल्या मतदारसंघांची आकडेवारी पाहता पुरंदरचे काँग्रेसचे आमदार संजय जगताप हेच केवळ supriya sule यांच्या पाठीशी दिसत आहेत. दौंड, इंदापूर, बारामती, भोर, खडकवासला हे मतदारसंघात ajit pawar गट आणि भाजपाची ताकद असल्याने सुनेत्रा पवारांच्या रूपाने अजित पवारांचा विजयाचा मार्ग आता प्रशस्त झालेला दिसतोय. त्यात मागील निवडणुकांची आकडेवारी पाहिली तर दोन हजार चौदा लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंनी पाच लाख एकवीस हजार मते घेतली होती, तर रासपचे महादेव जानकर यांनी सुप्रिया सुळेंना तगडी फाईट देत चार लाख एकावन्न हजार मते घेतली होती. तर या निवडणुकीत supriya sule यांचा एकोणपन्नास हजारांनी विजय झाला होता. तर भाजपने तेव्हा बारामतीमधून निवडणूक लढवली नव्हती हे विशेष आहे. तर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत बारामतीमधून supriya sule यांना सहा लाख शहाऐंशी हजार मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या आणि ऐनवेळी उमेदवारी मिळून देखील भाजपच्या कांचन कुल यांना पाच लाख तीस हजार मतं घेतली होती. तर आता दोन हजार चोवीस मध्ये होणारी लढत ही पवार विरुद्ध पवार असल्याने आणि अजित पवारांचा पुणे जिल्ह्यावर असलेला होल्ड पाहता supriya sule यांना पडणारी अतिरिक्त मतं ही सुनेत्रा पवारांच्या बाजूने फिरू शकतात आणि सुप्रिया सुळेंना पराभवाचा सामना करावा लागू शकतो. त्यातच विशेष बाब म्हणजे अजितदादा यांच्या पाठीमागे विजय शिवतारे, हर्षवर्धन पाटील हे असल्याने त्यांची ताकद आता नक्कीच वाढतीये. त्यात अजित पवारांचा स्वतःचा एक स्वतंत्र मतदार आहे आणि त्यात तरुण देखील त्यांच्याकडे आकर्षित होताना दिसतात. पण sharad pawar हे राजकारणाच्या आखाड्यातले वस्ताद आहेत हे विसरून चालणार नाही. त्यामुळे इथं समीकरण नेमकं कोणत्या दिशेला जाईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.